नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माहिती आहे की जूनच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे 6 तारखेपासून SRPFचे ग्राउंड चालू होणार आहेत. या संदर्भात विद्यार्थ्यांना माहितीसुद्धा झालेली आहे व याच संदर्भात hallticket कसे download करायचे, तुम्हाला hallticket आले का, तुमचं ग्राउंड कधी आहे, तुमचं ग्राउंड सुरुवातीलाच आहे का मिडमध्ये आहे की शेवटी आहे, ही माहिती तुम्हाला कशी भेटेल, या संदर्भातच आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती भेटणार आहे. यासाठी मित्रांनो व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा व आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर ऑल क्लिक करा, जेणेकरून यानंतर येणाऱ्या पोलीस भरती संदर्भात येणाऱ्या प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी भेटतील. व व्हिडिओ सुरू करण्याआधी मित्रांनो तुमच्यासाठी एक छोटीशी अपडेट आहे. आता तुमच्याकडे टाईम खूप कमी आहे, त्यासाठी मित्रांनो सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे तुम्ही प्रश्नांची वारंवार प्रॅक्टिस करणे. प्रश्न तुम्हाला सोडवता यायला पाहिजे. हार्ड क्वेश्चन असतील, प्रश्न कशाप्रकारे विचारण्यात येतात ही तुम्हाला माहिती असायला पाहिजे. या संदर्भात तुम्हाला अनुभव असल्यावरच तुम्ही त्यानंतर लेखीमध्ये बसल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही टॉप करणार आहात, तुमचा रिझल्ट येणार. यासाठीच मित्रांनो आपण टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. एकदम तुम्हाला परवडेल व स्वस्त या स्वरूपात ही टेस्ट असणार आहे. यामध्ये प्रत्येक विषयाच्या तुम्हाला डेली टेस्ट भेटेल. त्यानंतर 100 मार्कची एक हप्त्यातून एकदा टेस्ट तुम्हाला सोडवायला भेटेल. रोज रोज 100 मार्कची टेस्ट सोडवल्याने मित्रांनो काहीही फायदा होणार नाही. हप्त्यातून एकदा सोडवा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठी लगेच व्हॉट्सअपवर मेसेज करा मित्रांनो व ही टेस्ट सिरीज तुम्ही आवर्जून जॉईन करा, कारण तुम्हाला याचा फायदा लेखीमध्ये खूप जास्त होणार आहे. तर चला मित्रांनो आपण येऊया आपल्या मूळ विषयाकडे. तर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की सर खूप विद्यार्थ्यांचे कमेंट आहेत, सर खरंच 6 तारखेपासून ग्राउंड चालू होणार आहेत का? 100% ही माहिती खरी आहे का? सर पावसाळ्यात कशा प्रकारे ग्राउंड घेता येईल, शक्यच नाही ग्राउंड घेणं, या खूप विद्यार्थ्यांच्या कमेंट येत आहेत, पर्सनल मेसेजसुद्धा व्हॉट्सअपवर येत आहेत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला सांगतो की 100% 6 तारखेपासून ग्राउंड चालू होणार आहेत. सुरुवातीला सोलापूर, त्यानंतर गोंदिया तसेच कोल्हापूर SRPF यांचे परिपत्रकसुद्धा आपल्याकडे आलेले आहेत. त्यामध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता की सोलापूर या ठिकाणी दिलेले की 6 तारखेपासून ग्राउंड चालू होणार आहेत. फक्त त्यांचे इंटरनल जे परमिशन असतात ते मागवण्यासाठी, ते परमिशन घेण्यासाठी त्यांनी ते लेटर त्यांचे इंटरनल ऑफिसमध्ये दिलेले होते. फक्त ते काही कारणामुळे व्हायरल झाले व आपल्यापर्यंत पोहोचले. म्हणजे यावरून तर समजते मित्रांनो त्यांची एकदम 100% त्या ठिकाणी तयारी झालेली आहे. फक्त एकदा परमिशन भेटल्या की त्यानंतर hallticket रिलीज करणे, समोरच्या प्रोसेस जे असतील तुम्हाला तारीख भेटेल, त्या सर्व गोष्टी पुढे होतील. पण 100% आता जूनपासून 6 जून ते 10 जूनपर्यंत सगळ्यांचे ग्राउंड सुरू होतील. ज्या विद्यार्थ्यांचे ग्राउंड सुरुवातीला येतील त्यांना hallticket भेटेल. काही विद्यार्थ्यांनी 6 तारखेपासूनच ग्राउंड चालू होणार आहेत काही जिल्ह्यांचे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही भ्रमात राहू नका की पावसामुळे ग्राउंड होणार नाही. या सर्व गोष्टी तुम्ही बाजूला ठेवा व आता तुमच्याकडे 15 ते 20 दिवस आहेत.
त्यामुळे जेवढी जास्त होईल तेवढी प्रॅक्टिस करा, फक्त इंजुरी होणार नाही तुम्हाला. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आता कमी टाईम आहे त्याच्यामुळे तुम्ही असं घाबरून जाऊ नका की सर प्रॅक्टिस कशी करायची, उगाच 2-3 टाईम पळू नका, जास्त टेन्शन घेऊ नका, एकदम रिलॅक्स होऊन रिलॅक्स माइंडने तयारी करा. स्टडीसुद्धा नॉर्मल चालू ठेवा. असं नको की आता हे पुस्तक वाच ते पुस्तक वाच, आता टेस्ट सिरीज सोडू का, हे करू का, ते करू का, असं करू नका मित्रांनो. लेखीसाठी तुम्हाला टाईम भेटणार आहे. सुरुवातीला ग्राउंडला तुम्ही नॉर्मल ज्याप्रमाणे तुम्ही प्रॅक्टिस करतात, फक्त थोडीशी त्यामध्ये एक्स्ट्रा वाढवा, एक्स्ट्रा हार्डवर्क करा, पण जास्त तुम्ही 3 टाईम पळण्याची कोशिश करू नका, कारण ऊन खूप जास्त आहे. तुम्हाला त्या ठिकाणी इंजुरी झाली, काही प्रॉब्लेम झाला, तब्येत वगैरे खराब झाली तर तुमचं त्यामुळे ग्राउंडवर परिणाम दिसेल व तुमचा ग्राउंड त्या ठिकाणी कमीसुद्धा येऊ शकतो. त्यामुळे घाबरून न जाता जेवढी तुम्ही तयारी करतात त्यापेक्षा थोडीशी जास्त करा, पण तुम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही याची काळजी घेऊनच ग्राउंडची तयारी करा. व मित्रांनो, यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे खूप विद्यार्थ्यांचे कमेंट येतात, सर ग्राउंड तर मग 6 तारखेपासून आहे, hallticket का नाही आले आतापर्यंत? तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, मागच्या वर्षी सुरुवातीला 2 जानेवारीपासून ग्राउंड होते. नवी मुंबईची व बाकी जिल्ह्यांची सुद्धा 3-4 जानेवारीपासून ग्राउंड चालू झालेले आहेत. नवी मुंबईचे 2 तारखेला सुद्धा ग्राउंड होते. त्याचे hallticket मित्रांनो 28 डिसेंबरच्या रात्री 27 ते 28 या तारखेपर्यंत आले होते. म्हणजे फक्त 5 ते 6 दिवस आधी hallticket त्या मागच्या वर्षी पोलीस भरतीचे आलेले होते. त्यामुळे एवढ्या लवकर सुद्धा hallticket येणार नाही. 6 तारखेपासून ग्राउंड चालू होणार आहेत ना, मग या महिन्यातल्या 27 ते 30 तारखेपर्यंत hallticket सगळ्यांचे येतील SRPFचे. व त्यानंतर जे चालकचे असतील, बाकीच्या गोष्टी ज्या ग्राउंड असतील त्यांचेसुद्धा hallticket 2 ते 6 जूनपर्यंत येतील मित्रांनो. त्यामुळे तुम्ही hallticket संदर्भात काही काळजी करू नका. hallticket आल्यास तुम्हाला मेलसुद्धा येईल, त्याचा एक मेसेजसुद्धा येईल. तसेच आपण यूट्यूबवर व टेलिग्रामवर सुद्धा त्या संदर्भात अपडेट टाकू की मित्रांनो hallticket रिलीज झालेले, तुमची डेट तपासून घ्या. व hallticket चेक करण्यासाठी मित्रांनो तुम्ही महापोलीस या वेबसाईटवर जाऊन चेक करा. त्या ठिकाणी तुम्हाला हॉल तिकीटचा ऑप्शन दिसेल. hallticket आल्यानंतर त्या ठिकाणी त्यावर क्लिक करून तुम्ही त्या ठिकाणी hallticket download करू शकता. पण मित्रांनो त्याची काळजी करू नका, ते ऑटोमॅटिक येतील. जेव्हा येईल तेव्हा तुम्हाला समजेल की तुमचा ग्राउंड कधी आहे. काही विद्यार्थ्यांनी सुरुवातीला फॉर्म भरला असेल तर त्या संदर्भात सुद्धा एखाद्या वेळेस त्यांचा ग्राउंड सुरुवातीला येऊ शकतो किंवा उशिरा येऊ शकतो, त्या गोष्टी वेगळ्या, पण तुम्हाला नंतर समजेलच की तुमचा ग्राउंड कधी आहे. 100% 6 तारखेपासून ग्राउंड चालू होणार आहेत. तो मॅटमध्ये जो वयवाढीचा निर्णय आहे मित्रांनो, त्याच्यामुळे सध्या तरी भरतीवर स्टे आलेला नाही आहे, त्यामुळे भरती होऊ शकते. नंतर जे निर्णय येईल त्या पद्धतीने पोलीस भरतीची प्रक्रिया पार पडेल, पण सध्या तरी त्यावर स्टे नाही, त्यामुळे hallticket येतीलच. तुमचं ग्राउंड 100% 6 तारखेपासून चालू होणार आहे. व चांगली तयारी करा मित्रांनो. काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन त्या ठिकाणी भेटेल. व नक्की मित्रांनो व्हॉट्सअपवर आपल्या मेसेज करा टेस्ट सिरीजसाठी. तुम्हाला या टेस्ट सिरीजचा खूप जास्त फायदा या ठिकाणी भरतीमध्ये होणार आहे. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हो मित्रांनो, पोलीस भरती करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे मागची झालेल्या प्रश्नपत्रिका बघणे. त्यामध्ये कोणत्या प्रकारे प्रश्न आलेले आहेत, कोणत्या प्रकारे काठिण्य पातळीवर प्रश्न आलेले आहेत. मित्रांनो, यासाठीच भारतीय प्रकाशन पुणे यांनी 40,000 जम्बो नंतर आता 45,000 जम्बो एवढे प्रश्नांचे संच एक पुस्तकामध्ये अनालिसिस करून मित्रांनो एकदम सुटसुटीत प्रत्येक घटकासाठी वेगवेगळे प्रश्न, त्या घटकावर आलेले प्रश्न एकाच ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणत्या भरतीमध्ये आलेले हे सर्व एकाच ठिकाणी देऊन मित्रांनो तुमच्यासाठी ते अत्यंत सोपे करून दिलेले आहे. मित्रांनो, हे पुस्तक नव्हे तर स्मार्ट बुक आहे. यामध्ये प्रत्येक क्वेश्चन, प्रत्येक चॅप्टरचे मित्रांनो तुम्हाला ज्या क्वेश्चन अवघड वाटत असेल, काही प्रॉब्लेम असेल तर त्यामध्ये QR code दिलेला आहे. त्यांच्या ॲपवरून तुम्ही जर तो QR code scan केला तर तुम्हाला त्या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन भेटेल. मित्रांनो, डिटेलमध्ये एक्सप्लेनेशनसुद्धा त्यामध्ये दिलेले आहे. मित्रांनो, प्रत्येक चॅप्टरच्या शेवटी एक QR code आहे. त्या QR code scan करून तुम्ही त्या चॅप्टरवरील सर्व प्रश्न किंवा सर्व डाऊट त्या ठिकाणी सॉल्व्ह करून घेऊ शकता. मित्रांनो, हे पुस्तक अत्यंत सोप्या भाषेत यामध्ये भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून दिलेले आहे. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच त्यांना 40,000 जम्बो किंवा 45,000 जम्बो म्हणा, तुम्हाला ते पुस्तक लगेच काढून देतील. मित्रांनो, जवळच्या बुक स्टोअर जाऊन लगेच हा पुस्तक घेऊन टाका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.